नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता दादा रायाच्या बोलण्याचा विचार करू लागतो. माझ्या मनात काय चालू आहे हे रायाला कळलंय का? मी कुठल्या संकटात अडकलोय म्हणून असं म्हणतोय का हा राया? नाही नाही नाही, मला कुणाला काहीही सांगता येणार नाही असे म्हणत आता दादा मात्र तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, दादा तू माझ्यापासनं किती बी काय बी लपवण्याचा प्रयत्न कर, पण हा राया तुला या संकटातनं बाहेर काढणार म्हणजे काढणार. तू जरी आत्ता मला तुझ्या मनातलं सांगत नसला ना दादा, तरी हा राया तुला साथ देणार आणि तुझी या सगळ्यातनं सुटका करणार. हा रायाचा सबूत आहे आणि रायाचा सबूत म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेघ. त्यामुळे तो ब्लॅकमेलर कोण आहे, नेमकं तो तुझ्यावरती का दबाव टाकतोय आणि तुला हे सगळं का करावं लागतं हे राया शोधून काढणार म्हणजे काढणार. यासाठी मला दादाचा पाठलाग करावाच लागेल असे म्हणत आता लगेच राया दादा पाठोपाठ इकडे निघालेला असतो. आता शंतनू पुढे चाललेला असतानाच राया आता लपत छपत त्याचा पाठलाग करत असतो. त्याच वेळेस एक माणूस येतो आणि रायाशी बोलण्याचा प्रयत्न करू लागतो. रायाचं लक्ष आता विचलित झाल्यामुळे तोपर्यंत शंतनू दादा तिकडनं गायब झालेला असतो. आता मात्र राया पटकन त्या माणसापासनं बाजूला येतो आणि बघतो तर काय, शंतनू दादा समोरनं गायब असतो. तेव्हा राया म्हणू लागतो, आत्ता तर इथेच होता हा शंतनू दादा, कुठे गायब झालाय ना काहीच कळत नाही. तर इकडे शंतनू दादा आता त्या ब्लॅकमेलरकडे भेटण्यासाठी आलेला असतो. तो ब्लॅकमेलर खुर्चीवरती बसलेला असतो आणि ठरल्याप्रमाणे आपले बूट जमिनीवरती आदळत असतो. त्याच वेळेस आता लगेच शंतनू हात जोडत म्हणू लागतो, अहो किती वेळा विनवणी करू मी, आजचा दिवस आजचा दिवस आणि उद्याची भाऊबीज एवढी पार पडली की आम्ही लगेच निघणार आहोत. प्लीज आता मला काही त्रास देऊ नका, मी फक्त भाऊबीज होईपर्यंत थांबेल, मग लगेच मंजिरीला घेऊन इकडनं निघेल. प्लीज माझं ऐका ना, आता एवढं माझ्यासाठी करा ना, प्लीज माझं ऐका ना, मी तुमचं किती दिवसापासून ऐकतोय, तुमच्याकडे विनवणी करतोय ना. हे बघा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी स्वतःच्या अंगावरती हंटरने वारही केले आणि मंजिरी आणि रायाला एकमेकांपासून दूर करण्याचा प्रयत्नही केला. त्यामुळे मी मंजिरीला या पंढरपुरातनं घेऊनही जाणार आहे, पण प्लीज भाऊबीज होऊ द्या ना, तोपर्यंत थांबाल का? त्याच वेळेस तो ब्लॅकमेलर लगेच आपल्या हातात जी चिठ्ठी असते ती आता दादाच्या अंगावरती फेकतो आणि तिकडनं निघून जातो. आता काही न बोलता तो तिकडनं निघून गेलेला असतो. त्याच्या अंगावरती आता अशी कंबल गुंडाळलेली असते. नेमकं तो कोण असतो हे काहीच कळायचा मार्ग नसतो. शंतनू दादा लगेच आता पटकन ती चिठ्ठी उचलतो आणि वाचू लागतो. त्यावरती एका गाडीचा नंबर टाकलेला असतो आणि पुढे लिहिलेलं असतं, उद्या ही चार चाकी गाडी येईल, तोपर्यंत मंजिरी आणि तू तयार राहायचं, ही गाडी तुम्हाला पंढरपुराच्या बाहेर सोडायला येईल. आता मात्र लगेच दादा ती चिठ्ठी घेऊन तिकडनं घरी निघालेला असतो. तरी ते आता पाडव्याचा दिवस असल्यामुळे मंजिरीने छान अशी मस्त सजावट केलेली असते, पण मंजिरीला मात्र रायाची आठवण येत असते. ती बाहेर बसलेली असतानाच आता राया तिकडे आलेला असतो. आता मंजिरी मात्र रायाच्या विचारातच आता गोंधळलेली असतानाच राया तिच्याजवळ येऊन बसतो आणि म्हणतो, मिस फायर काय करते? आता मंजिरी पटकन पाठीमागे वळून बघते तर राया आलेला असतो.
तेव्हा मंजिरी खुश होते आणि लागते, राया तू तू इकडे कसं? तेव्हा लगेच राया लागतो, मिस फायर काही लोकांनी जर माझी आठवण काढली ना तर मला तिकडे जावं लागतं. बोल मिस फायर, तू माझाच विचार करत होती ना? तेव्हा मंजिरी लागते, नाही म्हणजे ते. तेव्हा राया लागतो, मिस फायर मला माझं मन सगळं सांगता, तुझ्या मनात काय चालू आहे काय नाही. तेव्हा मंजिरी मला लागते, राया तुला कसं कळलं की मी तुझी आठवण काढते? तेव्हा राया लागतो, मिस फायर मी सांगितलं ना तुझ्या मनात काय चालू आहे हे रायाला लगेच कळतं. आणि रायाच्या मनाने चाहूल दिली की मिस फायर आठवण काढते, मग आलो की इकडे. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, हो ना, मग आता मलाही खूप काम आहेत, मी जाते, तसंही आज पाडवा आहे ना. त्यावर लगेच राया लागतो, मग मी तेच म्हणतोय मिस फायर, आज पाडवा आहे, आपल्याला साजरा नाही करायचा का? आता लगेच मंजिरी लागते, राया अरे पण कसा साजरा करणार, आपण नाही पाडवा साजरा करू शकत ना. असे म्हणत आता मंजुरी आतमध्ये निघालेली असते. राया तिचा पटकन हात पकडतो आणि म्हणू लागतो, मिस फायर अगं पा पाडवा साजरा करायला आपलं लग्न झालं नाही म्हणून काय झालं, पण आपलं एकमेकांवरती जीवापाड प्रेम आहे ना, मग बैस की मिस फायर इथे. आता राया लगेच मंजिरीला आपल्याजवळ तिथे खाली बसवतो. आता मंजिरी लागते, राया आता काय? तेव्हा राया लागतो, मिस फायर अगं आज पाडवा या निमित्ताने मी तुझ्यासाठी काहीतरी गिफ्ट आणलंय, हे बघ. असे म्हणून खिशातनं आता एक छोटासा बॉक्स इथे राया बाहेर काढतो आणि मिस फायरला दाखवू लागतो. तेव्हा मंजिरी लागते, राया मला नकोय आत्ता हे. तेव्हा राया लागतो, मिस फायर अगं लग्न झाल्यावरती मी देईलच तुला गिफ्ट, पण आत्ता या पाडव्याला घे की. हे बघ मी तुला शब्द देतो मिस फायर, हा पाडव्याला जरी आपलं लग्न झालेलं नसलं ना तरी पुढच्या पाडव्यापर्यंत आपलं लग्न नक्की होणार. तेव्हा मंजिरी लागते, खरंच राया? तेव्हा राया लागतो, हो. त्यावर मंजिरी लागते, राया त्या दिवसाची मी पण आतुरतेने वाट बघते. आता दोघेही मात्र खुश असतात. त्याच वेळेस राया लागतो, मिस फायर अगं उघडून बघ की या रायाने काय आणलंय तुझ्यासाठी. आता मंजिरी पटकन तो बॉक्स उघडते, त्यात छान असे कानातले आणलेले असतात. तेव्हा लगेच मंजिरी लागते, राया हे तू माझ्यासाठी आणलंय? तेव्हा राया लागतो, हो मिस फायर, म्हणजे एवढं महागाचं नाही आहे ते, पण जे काही पैसे आहेत ना ते माझ्या कष्टाचे आहेत, माझ्या कष्टाच्या पैशातनं हे तुझ्यासाठी गिफ्ट आणलं आहे. तेव्हा मंजिरी पटकन आता ते गिफ्ट हातात घेते आणि त्याकडे बघू लागते. तेव्हा लगेच राया लागतो, मिस फायर म्हणजे जास्त पैसे नाही वापरलेत मी. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे गिफ्ट आणलेलं किती पैशाचं असतं काय असतं हे नसतं बघायचं, ते माणसाने किती प्रेमाने आणि किती कष्टाने कमवून पैशाचं आणलेलं हे बघायचं असतं. आणि राया तू प्रामाणिकपणे पैसे कमावले, त्या पैशाने मला गिफ्ट आणलंय, यामुळे मला खूप आनंद झालाय. त्यामुळे राया आता हे गिफ्ट घालणार कोण? तेव्हा राया लागतो, मिस फायर घाल की मग पटकन. तेव्हा मंजिरी लागते, घ्या आता सगळं मीच सांगायचं का? अरे आपल्या माणसासाठी जर गिफ्ट आणलं ना तर ते आपल्या माणसाच्या घालून द्यायचं असतं कानात. तेव्हा राया लागतो, म्हणजे मी घालायचं आहे का मिस फायर? आता लगेच मंजिरी पटकन ते कानातले रायाच्या हातात देते. राया आता ते कानातले मिस फायरच्या कानात घालू लागतो. दोघेही आता एकमेकांकडे प्रेमाने बघत असतात. खरंच दोघांचं खूप एकमेकांवरती प्रेम असतं, पण मात्र दादामुळे आता दोघांना एकमेकांपासून दूर व्हावं लागतं ना. त्याच वेळेस आता मंजिरी लागते, राया कसे दिसत आहेत?
तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर एक नंबर भारी दिसतायत, खरंच खूप भारी. त्यावर मंजिरी म्हणू लागते, पण राया आता मी तुला काय गिफ्ट देऊ? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, देणार आहे मी जे मागशील ते देशील? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो तू मागून तर बघ, मी नक्की देईल. राया लगेच आपला हात समोर करतो. आता मंजिरीची साथ त्याला हवी असते ना, तेव्हा मंजिरी रायाकडे बघू लागते. त्यावर राया म्हणू लागतो, हो मिस फायर मला तुझी साथ हवी, ते पण आयुष्यभरासाठी. आता मंजिरी पटकन रायाच्या हातात हात देते आणि दोघेही आता एकमेकांना असं मिठीत घेतात आणि एकमेकांकडे बघून हसत असतात. तर आता इकडे दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. आता दादाने बॅग भरायला सुरुवात केलेली असते. आज भाऊबीजचा दिवस असतो ना, त्यामुळे आजचा दिवस पार पडला की लगेच सकाळी निघायचं असतं. त्यामुळे दादा आपल्या रूममध्ये बॅग भरत असतानाच मंजिरी आता फराळ घेऊन येते आणि लागते, दादा अरे फराळ घे की. तेव्हा शंतनू लागतो, मंजिरी तीन दिवसापासून फराळ खातोय, आता नकोय, मला कंटाळा आलाय. त्याच वेळेस मंजिरीचं लक्ष आता लगेच बॅगांकडे जातं. तेव्हा मंजिरी लागते, दादा अरे तू आजच बॅगा भरतोय का? पण आपण दिवाळी होईपर्यंत थांबणार आहे ना. तेव्हा शंतनू लागतो, मंजिरी अगं तीन दिवसाचा सण झालाय, आता शेवटचा आजचा चौथा दिवस उरलाय, मग आवराआवरी करायला नको का? तेव्हा मंजिरी मागते, पण दादा अरे मला अजून तुला ओवाळायचंय, आजचा खूप कामं पडलीत ना, अजून सण संपला कुठे? तेव्हा दादा म्हणू लागतात, मंजिरी अगं सण सून होणारच आहे आणि ओवाळणी काही अशी होऊन जाईल, त्यामुळे तू नको टेन्शन घेऊ, मी बॅगा वगैरे भरून ठेवतो, सकाळी गाडी येणार आहे, आपल्याला लगेच सकाळी निघायचं आहे. मंजिरीला मात्र वाईट वाटतं, तिच्या डोळ्यातनं पाणी आलेलं असतं. त्याच वेळेस शंतनू लागतो, मंजिरी हे बघ घरात सगळे आनंदात आहे, आनंदाचा सण साजरा करतायत, खूप छान वातावरण आहे, याचा अर्थ आपण जाण्याचा निर्णय बदलतो असं नाही, काही करून आपल्याला पंढरपूर सोडावंच लागेल. प्लीज मंजिरी वाईट वाटून घेऊ नको ना, मगाशी जशी हसऱ्या चेहऱ्याने आतमध्ये आली होती ना तसं हस ना, स्माईल ठेव, म्हणजे कसं नाना जीजीलाही बरं वाटेल. तेव्हा मंजिरी आता थोडंसं हसते आणि आता तिकडनं निघालेली असते. त्याच वेळेस मंजिरी मनाशीच म्हणू लागते, दादा कसं समजावून सांगू मी तुला, अरे मला नाही जायचंय पंढरपूर सोडून, रायाशिवाय मी नाही राहू शकत, इथल्या माणसांशिवाय मी नाही राहू शकत, असे आता मंजिरी मनाशीच म्हणत असते. तर इकडे आता रुजिदा रायाला ओवाळण्यासाठी आलेली असते. आता मात्र बहिणीच्या नात्याने रुजिदाने इथे रायाला ओवाळलेलं असतं. रायाने आपल्या बहिणीसाठी म्हणजे रुजिदासाठी गिफ्ट आणलेलं असतं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघ रुजू तुझ्यासाठी आणलेलं गिफ्ट. तेव्हा लगेच आता रुजिदा मात्र रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, पण माझी मिसफायर कशी आहे रुजिदा, म्हणजे कसं आहे ना आज आमचं बोलणं झालं नाही ना, ती ठीक आहे ना, आनंदात आहे ना? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, एकदम आनंदात आहे तुझी मिसफायर, आज तिच्या दादाला ओवाळायचे ना, दोघेही खूप आनंदात आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो ना, बरं झालं, हे घे तुझ्यासाठी आणलेलं गिफ्ट तुझ्या भावाकडनं. त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, राया मला माफ कर, पण या वर्षी भाऊबीजला मला हे गिफ्ट नकोय, आता रायाला वाटतं की रुजिदा माझ्यावरती रुसली की काय, तिला दुसरं काही हवंय का? तेव्हा राया म्हणू लागतो, रुजिदा सॉरी हा, तुला काय हवंय मी तुला विचारलं नाही ना, सॉरी हा, तुला जे हवं असेल ना ते मी द्यायला तयार आहे, पण अशी रागवू नको गं. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, राया या वर्षी गिफ्ट म्हणून मला माझी मंजू हवी रे, मला माझी बहीण माझ्याजवळ हवी, तिला कुठेही जाऊ देऊ नको, थांबवशील ना तिला? उद्या शंतनू दादा आणि मंजिरी पंढरपूर सोडणार आहे, पण तुला काही करून माझ्या बहिणीला थांबवायचंय, देशील ना मला हे गिफ्ट? तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे रुजिदा, तू म्हणते तर मिसफायर कुठे बी जाणार नाही. रायाचा शबूत म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेघ. इकडचं जग तिकडे झालं तरी चालेल रुजिदा, पण राया मिसफायरला पंढरपुरातनं कुठे बी जाऊ देणार नाही म्हणजे नाही, असे आता रायाने रुजिदाला शब्द दिलेला असतो. तर इकडे आता मंजिरी शंतनू दादाला ओवाळत असते. शंतनू दादा मात्र मिसफायरकडे म्हणजे मंजिरीकडे एकटक बघत असतो. आता मंजिरीच्या मनात काय चालू आहे हे दादाला सगळं काही माहिती असतं. तेव्हा शंतनू दादा मनाशीच म्हणू लागतो, मंजिरी यावेळेस तुझा भाऊ भाऊबीजेला तुला गिफ्ट म्हणून काय देऊ शकतो तुला माहिती? रायाबरोबर लग्न करण्याची परवानगी, रायाबरोबर आयुष्यभर तू सुखात राहा, सुखाचा संसार कर, हेच मी देऊ शकतो ग. पण काय करू, तुझ्या या दादाचे हात दगडाखाली, तू असं नाही करू शकत. त्यामुळे मंजिरी मी तुला इकडनं घेऊन निघालोय ग, माझ्या मनावर दगड ठेवून मी तुला या माणसातनं घेऊन निघालोय खरं, पण माझं दुर्दैव आहे मंजिरी, मी काय करू? असे आता शंतनू दादा मनाशीच विचार करत असतानाच आता मंजिरीचं ओवाळणं झालेलं असतं. ती आता दादाला मिठाई भरवणार, पण दादाचं लक्ष मात्र तिच्याकडे नसतं. आता मंजिरी दादाला आवाज देते, दादा, पण दादा मात्र विचारात गोंधळलेला असतो. नानाजीजी सगळेजण त्याकडे बघू लागतात. मंजिरी आता पुन्हा दादाला आवाज देते. दादा मात्र पटकन मंजिरीकडे बघतो. दादाच्या डोळ्यातनं पाणी आलेलं असतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, दादा तू ठीक आहेस ना, काय होतंय? तेव्हा लगेच शंतनू लागतो, कुठे काय, काहीच नाही, झालंय ना ओवाळणं, धर मग तुझ्यासाठी ही तुझी ओवाळणी, असे म्हणत आता शंतनू दादाने आता मंजिरीला तिची ओवाळणी दिलेली असते. त्याच वेळेस आता शंतनू जीजीजवळ येतो आणि म्हणू लागतो, जीजी ठरल्याप्रमाणे या शंतनूने तुमचा शब्द पाळाय बरं का. आता दिवाळीचे चार दिवस संपलेत, आता सणसूद झालाय, त्यामुळे आम्हाला प्लीज उद्या सकाळी निघावं लागेल. उद्या सकाळी गाडी बुक केली, गाडी येईल, आम्ही लगेच निघणार आहोत, त्यामुळे तयारी करावं लागेल, असे म्हणून शंतनू आपल्या रूममध्ये निघून जातो. आता मंजिरी मात्र रडतच जीजीला मिठी मारते आणि म्हणू लागते, जीजी मला नाही जायचं आहे गं पंढरपूर सोडून, मला कुठेही नाही जायचे, मला तुमच्याबरोबर आणि रायाबरोबर इथेच राहायचे, रायाशिवाय मी नाही जगू शकत, नाही राहू शकत मी रायाशिवाय, सांगशील ना जीजी त्याला? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, सांगेल मंजिरी, मी नक्की सांगेल त्याला, असे म्हणत आता मंजिरी आपल्या रूममध्येच निघून जाते. नानांनाही मात्र वाईट वाटतं.
तर इथे आता रात्र झालेली असते. राया मात्र ते ब्रेसलेट हातात घेऊन त्याकडे एकटक बघत असतो आणि डिफिकल्ट डंकीला म्हणत असतो, हे ब्रेसलेट नेमकं कुठे बघितलंय हे शोधावं लागेल. मी बघितलं याला कुणाच्या तरी हातात, पण नेमकं कुणाच्या हातात हेच आठवत नाही. तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, रायाभाऊ मलाही तोच प्रश्न पडलाय, मी बी हे ब्रेसलेट कुणाच्या तरी हातात बघितले, पण नेमकं कुणाच्या? तेव्हा राया म्हणू लागतो, ए डिफिकल्ट, अरे प्रश्न काय पाडतो, उत्तर शोध की त्याचे. त्याच वेळेस आता जीजी रायाला आवाज देत रायाच्या घरी पोचलेले असतात. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी एवढ्या रात्री तुम्ही इकडे काय करतायत? तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे राया उद्या सकाळी शंतनू मंजिरीला घेऊन पंढरपूर सोडणार आहे, तुला काही करून मंजिरीला थांबवायचं आहे रे, तिला इकडनं जाऊ द्यायचं नाही अशी तिची इच्छा आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, असं कोण म्हणालं? तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी स्वतः मला म्हणाली रायाला जाऊन सांग की तिला इकडनं जायचं नाही, तिला इथेच रायाबरोबर राहायचं आहे, ती रायाशिवाय नाही जगू शकत. रायाला मात्र खूपच आनंद होतो. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी मिस फायर असं म्हणाली, ती रायाशिवाय नाही जगू शकत का, नाही राहू शकत का? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो ना, अरे किती वेळा सांगू, ती मलाच म्हणाली की रायाला जाऊन सांग तिला थांबव म्हणून. तेव्हा रायाला मात्र खूप आनंद होतो. त्याच वेळेस डिफिकल्ट डंकी नाचू लागतात, जोरजोरात टेबल वाजू लागतात. अरे मंजिरी ताईचं किती प्रेम आहे रायाभाऊवरती. आता जीजी लगेच ओरडत तिघांनाही थांबवते आणि म्हणू लागते, ए अरे काय चालू आहे तुमचं, नाच गाण्याला आपल्याकडे वेळ नाही आहे. शंतनू उद्या सकाळीच गाडी बुक केली, निघणार आहे मंजिरीला घेऊन, त्यामुळे आपल्याला काही करून त्यांना थांबवावं लागेल राया. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी आत्ता ज्या वेळेला हे जे काय चालू ना ते सगळं या रायाला थांबवायचंच. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया कोड्यात नको बोलू, समजेल असं काहीतरी बोल, नेमकं काय म्हणायचं आहे तुला? तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी हे बघा आत्ता ती वेळ नाही आहे, वेळ आल्यानंतर मी सगळं काही तुम्हाला सांगेन, पण प्लीज आत्ता मला काही विचारू नका. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया पण आपल्याकडे वेळ खूप कमी, जे काय करायचं ते लवकरात लवकर करावं लागेल, नाहीतर सकाळी मंजिरी इकडनं जाईल रे, आपल्याला काही करून तिला थांबवायचं आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी तुम्ही काळजी करू नका, हा राया मिस फायरला पंढरपुरातनं बाहेर जाऊ देणार नाही, हा रायाचा सबूत आहे. तर आता इथे दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. आता मात्र शंतनू दादाने सगळ्या बॅगा हॉलमध्ये आणलेल्या असतात, गाडी आलेली असते. आता रुजिदा आणि जीजी मंजिरीला घेऊन येतात. मंजिरी रडत असते, जीजी रुजिदा सगळेजण रडत असतात. तेव्हा मंजूला आता मिठी मारतच रुजिदा म्हणू लागते, मंजू या बहिणीला विसरू नको ग, कायम तिला आठवणीत ठेव बरं का. तेव्हा मंजिरी लागते, वेडी का रुजिदा तू, मी कशी विसरेल ग, तू फक्त माझी बहीण नाही, या घरात आल्यानंतर तू माझी एक चांगली मैत्रीण झाली होती, पण काय करणार माझं दुर्दैव, मला इकडनं जावंच लागते ग. त्यामुळे रुजिदा चांगली चिवची काळजी घे आणि नीट राहा, मी तुझी एक मैत्रीण आहे हे कधी विसरू नको. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मंजू जिथे खुश असेल ना तिथे खुश राहा. आता मात्र लगेच मंजिरी जीजीकडे बघू लागते. जीजी रडत असते. मंजिरी पटकन येते आणि जीजीला मिठी मारते. त्याच वेळेस शंतनू दादा हॉलमधनं बॅगा घ्यायला येतो. आता मात्र जीजी लगेच मंजिरीला म्हणत असते, मंजू बाळा तुला इकडनं जायचं नाही. तुझ्या मनात काय आहे मला चांगलंच माहिती आहे गं, पण तुझ्या मनावरती मोठा दगड ठेवून तू हा निर्णय घेतलाय. शंतनू दादा मात्र दोघींचं बोलणं ऐकत असतो. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, अगं मंजू नसेल तुझ्या मनात तर कशाला जाते मग, थांब की इकडे, तू नाही राहू शकत तिकडे. तेव्हा लगेच मंजिरी आता दादाकडे बघू लागते आणि म्हणू लागते, नाही जीजी, काही झालं तरी मला इकडनं जावंच लागेल, मी नाही थांबू शकत. कितीही मनात नसलं तरी माझा निर्णय झालाय आता. त्याच वेळेस शंतनू दादा मनाशीच म्हणू लागतो, तुमच्या या सगळ्या लोकांचं प्रेम पाहून एखाद्या दगडालाही पाझर फुटला असता, मग माझ्या मनाला नाही फुटणार का पाझर? पण माझं दुर्दैव, माझ्या मनात जे काय मी ते नाही सांगू शकत आणि तसं नाही वागू शकत, त्यामुळे आज आपल्याला इकडनं जावंच लागेल. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल शंतनू आणि मंजिरी आता पंढरपुरातनं निघालेले असतानाच काही गुंड त्यांना अडवतात आणि आता लगेच शंतनू दादाला किडनॅप करून एका गाडीत ते गुंड घेऊन निघालेले असतात. त्या गुंडांनी मंजिरीला धक्का मारून खाली लोटलेलं असतं. मंजिरी आता धावतच रायाकडे जाते आणि झालेला सगळा प्रकार रायाला सांगू लागते. तेव्हा राया लागतो, काय शंतनू दादाला किडनॅप केले? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया तू म्हणतोय ना तो ब्लॅकमेलर आणि त्याचीच माणसं ती असणार आहे, आपल्याला त्याचा शोध घ्यावाच लागेल. आता मात्र हा ब्लॅकमेलर कोण आणि काय याचा शोध राया आणि मंजिरी कसा घेणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.